चिखलीत रविकांत तुपकरांचा धूमधडाका, विक्रमी रॅली आणि जंगी सभेने केला माहोल. विरोधकांच्या पाकीट व दबावाला बळी पडू नका, तुपकरांचे आवाहन. जिल्ह्याची राजकीय राजधानी म्हणवल्या जाणाऱ्या चिखलीत आज 22 एप्रिल रोजी अपक्ष उमेदवार रविकांत तुपकरांचा धूमधडाका पाहायला मिळाला. चिखलीकरांना आश्चर्याचा धक्का देणारी विक्रमी प्रचार रॅली आणि जंगी सभेने पानाचा माहोल पाहावयास मिळाला. ही रेकॉर्ड ब्रेक रॅली व सभा विरोधकांना धडकी भरवणारी तसेच चिखली शहरवासियांना तुपकरांच्या विजयाचा विश्वास निर्माण करून देणारी ठरली. हे विशेष. आपल्या पाठीशी जनसामान्याची ही अफाट ताकद पाहता विरोधकांकडे आता कोणताच पर्याय उरला नाही. त्यामुळे ते आता खोट्या अफवा, चुकीचे आरोप करत आहेत आणि उरलेल्या 3 दिवसात पाकिट व दबावाचा वापर होऊ शकतो, त्याला बळी पडू नका, असे आवाहन रविकांत तुपकर यांनी केले. सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, मेहकर, मोताळा, साखरखेर्डा, खामगाव, जळगाव जामोद या मोठ्या शहरानंतर जिल्ह्याची राजकीय राजधानी असलेल्या चिखलीत रविकांत तुपकरांची निघालेली विराट प्रचार रॅली व त्यानंतर झालेली सभा जनसामान्याची ताकद सिद्ध करणारी ठरली. या रॅलीत शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य नागरिकांसह तरुण, महिला, अल्पसंख्याक समाज. या रॅलीत शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य नागरिकांसह तरुण, महिला, अल्पसंख्याक समाज तसेच सर्वच समाज घटकातील नागरिक, वयोवृद्ध नागरिक, लहान मोठे व्यापारी, शहरातील मध्यमवर्गीय जनता तसेच सर्वच स्तरावरील लोक एकत्र आले होते. या रॅलीमध्ये सहभागी असलेल्या प्रत्येकांमध्ये प्रचंड उत्साह आणि चेहऱ्यावर ठाम विश्वास दिसून येत होता. रणरणत्या उन्हातही प्रचंड जोशात निघालेली ही रॅली शहरवासियांचे लक्ष वेधून घेत होती. बैलजोडीचे पूजन करून जनतेचा कणखर बाणा, निवडून आणा पाहणा अशा घोषणा करत प्रचंड उत्साहात ही निघाली. यावेळी चिखलीकरांनी तुपकरांचे उत्स्फूर्त स्वागत केले. शहरातील प्रमुख मार्गाने फिरल्यानंतर प्रचार सभा झाली. यावेळी बोलताना रविकांत तुपकर म्हणाले की, मी 22 वर्ष सर्वसामान्य जनता आणि समाजातील सर्वच घटकांसाठी संघर्ष केला आहे. हा 22 वर्षाचा लढा वाया जाऊ देऊ नका. यापुढेही मी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत सर्वसामान्यासाठीच लढत राहणार आहे. विरोधी उमेदवारासाठी काल भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांची वरवट बकालमध्ये सभा झाली. या सभेत त्यांनी 1 तास भाषण केले, परंतु या भाषणात प्रतापराव जाधव यांनी गेल्या 15 वर्षात केलेले एकही काम ते सांगू शकले नाही. ही शोकांतिका आहे. दुसऱ्यांच्या नावावर मत मागण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. मी सर्वसामान्य जनतेचा उमेदवार आहे. कोणत्याच नेत्याचा व पक्षाचा नसून स्वतंत्र आहे आणि निवडून आल्यावरही स्वतंत्र राहील, असा विश्वास तुपकरांनी दिला. ज्यांनी 3 वेळा पक्ष बदलला त्यांनी मला निष्ठा शिकवू नये, असाही टोलाही त्यांनी विरोधी उमेदवारास लागवला. म्हणून सर्व जाती धर्मातून सर्वसामान्याचा आशीर्वाद मला मिळत आहे. ही निवडणूक एकट्या रविकांत तुपकरांची निवडणूक नसून ही परिवर्तनाची लढाई आहे. विरोधकाकडे माझ्या विरोधात काहीच मुद्दे नसल्याने अफवांचा बाजार उठवत आहेत. मला संपूर्ण जिल्ह्यात मिळत असलेला जोरदार प्रतिसाद आणि आशीर्वाद पाहता आता ते खचले आहेत.
त्यामुळे आता हे धनशक्तीचा वापर करू लागले आहेत. पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, सर्कल प्रमुख यांना पाकिट येण्यास सुरुवात झाली आहे. पुढच्या 3 दिवसात ते पाकिट आणि दबावाचा वापर करतील, परंतु त्यांच्या पाकिट आणि दबावाला बळी पडू नका. आपल्या हक्काची लढाई आपणच जिंकणारच आहे. त्यामुळे पुढील 3 दिवस सजग राहा, असे आवाहन रविकांत तुपकर यांनी केले. तर आता कोणत्याच मोहाला, दबावाला आणि अफवांना बळी पडणार नाही. प्रत्येकाने मनाचा पक्का निर्धार केला असून जनतेचा बाणा तुपकरांचा पाहणा 100% विजयी होणार, अशी खात्री उपस्थितांनी शपथेवर दिली.